नमस्कार मित्रांनो, आज अ, प्रतिष्ठा खेळणे विकण्यासाठी बाजारात आलेली आहे. तरी आपण जाऊन विचारू त्यापाशी खेळण्याचा भाव काय, कसे कसे आहेत. प्रतिष्ठा, हा, काय काय विकायला?
डब्बा, मेकअप बॉक्स, चुली,
हां हां, पुन्हा? हां
स्केच पेन, माची, विक्स,
हां हां, विक्स,
ड्रॉइंग बुक, कॅट,
हां हां
फ्रूट, मास्क,
हां, मास्क,
छत्री,
छत्री,
कलर बॉक्स,
कलर बॉक्स.
Face box.
बर, गिरायक आलं का नाही अजून?
नव्हतं.
एक पण आलं नाही. अं, किती वाजल्यापासून बसला होता तुम्ही?
एक वाजता.
एक वाजता आला. मग आता चार वाजले, अजून कोणच आलं नाही. बर बर, मला आता दिसायला कोणतरी यायलेलं.
ही आज मम्मीने मला शंभर रुपये दिलेत. तिथे खेळणेवाली आली, मी खेळणे घेतो. मावशी, ही फ्रुट्स वाला कितीला आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपये स्वस्त करा की, माझ्याकडे शंभर रुपयाच आहेत.
काय?
शंभर रुपयाच आहेत माझ्याकडं, कमी करा की.
बर.
कितीला देता?
शंभर रुपये.
अहो कमी करा की.
शंभर रुपयाचे काही.
अहो माझ्याकडे आहे ते शंभर रुपये.
शंभरच्या खाली नाही का?
हा, पन्नास रुपयाला द्या की.
बर.
हा, ही द्या मला एक. आणि तुमच्याकडे ते अभ्यास करायचा स्टडी टेबल आहे का? स्टडी टेबल आहे तुमच्याकडं?
आहे.
ती कितीला आहे?
शंभर रुपये.
दाखवा बरं कसं आहे. Wow, beautiful. Wow, हे कितीला? हे कितीला?
शंभर रुपये.
शंभर रुपये का? स्वस्त नाही होत, कमी का हो? लहान लेकरू आहे मी, करा की कमी.
बर.
हा, कितीला देता?
पाच पाच रुपये. पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
हा.
बर, ही एक द्या.
हा.
आणि तुमच्याकडं छत्री आहे का? पावसाळा यायलाय.
हा.
आहे का? द्या की मग, दाखवा की कसली. बाबो, लय सुंदर, ब्युटिफुल आहे. ही कितीला? ही कितीला?
शंभर रुपये.
शंभर रुपये. अहो, स्वस्त करा की, एवढं महाग का ठेवायला तुम्ही?
मग आम्ही महागच ठेवतो.
पन्नासला द्या ते.
हा, पन्नासला द्या ही.
पन्नास.
हां,
हा, बरं, किती झाले तिघांचे?
पन्नास रुपये.
तिघाचे मिळून शंभर रुपये झाले.
शंभर रुपये.
हां.
शंभर रुपये.
हा.
हे घ्या शंभर रुपये. घेऊन जाऊ मी?
जावा.
Thank you.
Welcome.
प्रतिष्ठा आलता गिरायक?
हं? आलतं एक.
एकच आलतं.
हा.
मग त्यानं नेलं का सामान?
नेलं.
मग पैसे दिले का नाही?
दिले.
किती दिले बघू बरं? का उधार नेलं?
शंभर रुपये.
शंभर रुपये दिले.
हं.
बर बर, नीट ठेवा, चोरी येईल आणि घेऊन जाईल पैसे, नीट ठेवा. हां, अजून कोणतरी येईल बघा.
हो.
चल बाई, वीरला मी शंभर रुपये दिले होते आणि खेळण्यावाली बाई तर खेळणा घ्या खेळणा घ्या खेळणा घ्या म्हणाली. वीरनं सगळे शंभर रुपये माझ्या खर्चून टाकलेत का काय की. तर मला हे शंभर रुपये प्रतिष्ठाच्या पप्पाने दिलेले आहेत. बघू आता ती खर्चू देते का नाही, का माझं मेकअपचं सामान तिथं आहे का नाही. ओ मावशी, मेकअपचं सामान आणलंय का नाही तुम्ही?
काय? हं, आले की.
वाव, किती रुपयाला मावशी?
अं, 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 शंभर रुपये.
वाव, किती छान आहे. काय
गंध.
हे कपाळाला लावायचं सिंदूर आहे?
हा.
द्या की मावशी मला कितीला?
अं, शंभर रुपये.
वाव, हे काय हे काय
हं? जुट्टे बांधायचे.
जुट्टे बांधायचं रबर? वाव, आणखी काय काय मेकअपच? बापरे, काजळ. हा, अरे खूप काही काही दिसत आहे.
हं. नाही लेकराचं आहे.
बापरे, किती छान आहे. सगळा डब्बाच मला कितीला देतो?
अं, पाच रुपये.
पाच रुपये. बरं, पाच रुपये. मग माझ्याकडून खूप सारे पैसे उरते. दुसरं काय देतो मग मला?
या घ्या.
हे हे कितीला?
अं, तीन तीन शंभर रुपये.
शंभर रुपये. बापरे, शंभर रुपये. पन्नास रुपयाला द्या.
पन्नास रुपये.
आणि कॅन्डल?
कोणचं?
कॅन्डल हा
ही वालं. हं, तिथं ती बी शंभर रुपये.
शंभर रुपये. मावशी, माझ्याकडे फक्त शंभर रुपये राहिले तर वीर वीरदादाच्या काकाने दिलेले. मग एवढं सगळं जर मला शंभर रुपये देत असलं तर मी घेऊन जाते.
बस.
घेऊन जाऊ का?
हो.
हं, धरा. उद्या येताव का?
हो.
उद्या काय आणतो येताना?
हं, उद्या ही बी आण-
आणखी काय काय आणतो?
उद्या ना कुर्त्यात बी आणते.
वा, उद्या स्कूल बॅग आणणार आहे प्रतिष्ठा माझ्या वीरसाठी. ये लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.